काय करतोय रे?
मोठ्या वाटत होते.
अरे चाल ना, तुला काय भूक नाही लागली का?
नाही.
हा?
नाही ना.
मी मी ते मुरमुरे खाणार, तुला खायचे का?
मुरमुरे?
हा, खायचे का?
कुठे कुठे?
आपल्या घरी चाल, मम्मीने आपल्याला ते गरम करून ठेवलेले. चाल
चाटा नको मारा जाऊ काय बी.
चाल ना तू.
एक कालच्या दिवशी बी खोटा बोलला खेळायला खेळायच्या टायमाला.
तुला यायचंय की नाही? मी जाऊ का? येतोय की नाही तू? लगेच जाऊ, नाही तर मी मी चाल लवकर चाल.
चाल भाऊ. आणि जर काय सारखा मारला फसमसनी वाटा वाटा सारखा नाही मग बघू.
हा. नाही रे, आता चाल तू माझा सांग.
नाही तो
ए मम्मी, तुझे ते मुरमुरे गरम केले ते कुठं आहे ग?
हा. किचन मध्ये पाय मान्यवर.
किचन मध्ये का?
हा.
बर ठीक आहे, बघतो.
खरं आहे ना, नाही तर किचन मध्ये घेऊन मला.
चाल ना, असेल ना.
कुठे आहे का मम्मी?
मान्यवर आहे ना.
अरे इथं कुठं तुला दिसू राहिलं माळणीवर आहे.
मानेवर कुठं आहे? ए बाय, याच्यात बी नाही. पाय कुठे ठेवती मी ती काय माहिती.
ये बरं तू इकडे. अय उठ उठ तू इकडे चाल, उठ, मला दाखव चाल कुठे.
हा.
तुलाच कुठं दिसू राहिलं माळणीवर काय माहिती.
ए, मम्मी, कुठं आहे का?
अरे इथंच होते.
नाही.
आता आम्ही तर खोटं बोलणार आहे का?
हा?
कुठं गेले काय ना बाई?
शोध ना कुठं तरी, त्यानं मम्मीला भूक लागलेलं आहे.
मला काय माहिती, मला खायचं आहे जाय म्हणून.
अरे बरोबर आहे तुझं, पण मग इथंच ठेवले होते मी. इकडला डबाच काय ते पूर्ण डबा काय ते.
इथला हे डब्बा होता का म्हणजे?
मग डबा होता, असा डबा होता, असा डबा होता इथं.
हा का?
हे काय इथं डबाच नाही, डब्यात साईज मुरमुरे काय.
आता मला काय माहिती आता तर मग. बता मी ना का पहिले कपडे चेंज करतो, नंतर आपण बघू कुठे काय नाही तर मला दुसरं बनवून दे काहीतरी.
हा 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 चालेल चालेल.
हा, कपडे चेंज करून घेतो मी आता.
चल. जाय.
झाला.
अरे बापा, अरे बापा.
उय, उभो. हे काय? अरे मम्मी, अरे बघ काय.
का
ओ बाबू, ओ बाबू,
हे बाबू, त्याने तर दादा मुरमुरे.
ओ बाबू,
थांब रे.
ए मम्मी, अरे पुढं कुठं चालली?
हे दे, हे दे आमचा डबा दे,
अरे पुढं नको जाऊ ना.
हे दे आमचा डबा दे.
अगं मम्मी नको जाऊ नये.
हे बाबू, आता आता काय दे आमचा डबा दे, दे, दे.
अरे इकडं व्हाय नाही, इकडं व्हाय तू.
हे बाबू,
अरे मम्मी डाबेच नादा कुठं चालली पुढं तू?
अरे आता काय करायचं मग? ते सगळे मुरमुरे खाऊन गेले आपले.
अरे ते पाय कसं, अरे ते मुरमुरे खाऊन पाक का चालू आहे मम्मी.
हे बाबू, आता काय माहिती भाऊ कसं आलं, मलाच नाही माहिती आता.
आणि ते कस काय आलं इकडं? हा? अरे बा, अरे तू कुठं चालला आता?
हे बाबू, हे
थांब थांब थांब.
हे
अरे इकडं व्हा ना तुम्ही.
हे जाऊ दे मग, डेंजर आहे ते रे, केस बीस.
ए बाबा.
हो, आलं.
हातातच घेतला आपला मुरमुऱ्याचा डबा तर.
हो मम्मी, आलं ते.
हे बाबू.
हो बाबू, हो बाबू.
हो बाबू.
पळा पळा.
राहुल्या, काय करायचं आता आपण?
अरे ते मुरमुरा खाणार हाड कस का आली मम्मी घरात?
हो ना, आपले मुरमुरे पळावले त्यांनी डब्यासहित.
मला
तुम्ही आम माझ्यासाठी गरम करून ठेवलं मम्मी तू.
मग तुम्ही दोघांसाठी करून करून ठेवले होते ते. आता कसं करायचं आपण? कसं काय आणायचं डबा?
कर रे, आता काय करायचं?
जाऊ दे, एक काम करू, ते मुरमुरे त्यालाच लावून देऊ आणि ना आपण.
आता काय करायचं?
आणि पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे गेले?
पप्पा कुठे बाहेर गेले काय माहिती.
मी बघून येऊ पप्पा जाऊन. तू बघ मा संग.
हा चल.
हा चल.
हा चल.
तू मम्मी इथं लक्ष ठेव का, ते नाही परत येईल बिल.
हा हा चाल. हा हा. ये भाऊ, आता काय करायचं?
बाबू.
अरे बाबा.
मम्मी, तू एक काम कर, तू ना अं, तू ना चुल नानीकडे जाय. हा, तर मी पप्पांना बोलून आणतो.
हा. हा.
हो बाबू, आयला ते कसं आहे का?
दरवाजा लावून.
हो बाबू.